Dik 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 हां dik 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 अरे वाद्या खासदार खासदारांना भीकवाडा भीकवाडा खासदारच्या हक्काचा निधीच करायचं का दिव्यांगाचा दिव्यांगाच्या निधीचा अपार केलेला आहे अरे चव्हाण प्रशासन को बाजू हटाओ चव्हाण साहेब तुम बाहेर आओ पोलीस प्रशासन को बाजू कोटाओव्हाण काधे जय पिक्चर्स ने पिक्चर्स ने टेक लैंड्स ने रामदार जी जय राम के लिए लेच गाड़िया जय हो हमच्या मागण्या हक्काच्या नाही कुणाचा हक्काच्या आमच्या मागण्या हक्काच्या नाही कुणाच्या आणि अंत्य देश नाही जय आज खरं म्हणजे सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने नांदेड शहर तथा नांदेड जिल्ह्यातील आमदार खासदारांच्या घरावर आक्रोश मोर्चा काढून आंदोलन करण्यात आलं विक आंदोलन याचं कारण म्हणजे एम पीला दिव्यांगाचा राखीव जो निधी आहे दरवर्षीचा तीस लक्ष रुपये हे खासदार महोदयांनी दरवर्षी खर्च करणं बंधनकारक का आहे तसेच नियोजन विभागाचा शासन निर्णय आहे दोन हजार सोळा आणि दोन हजार तेवीस यानुसार आमदार महोदयांनी त्यांच्या स्थानिक क्षेत्र विकास निधीतल्या दिव्यांगाचा राखीव तीस लक्ष रुपये हा त्या वर्षी खर्च करणं बंधनकारक आहे परंतु नांदेड जिल्ह्यातल्या आमदार खासदारांनी हा निधी खर्च नाही केला त्यामुळे आज नांदेड शहर तथा नांदेड जिल्ह्यातल्या सर्व सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने आज खासदार आणि आमदारांच्या घरावर आक्रोश मोर्चा काढून भीक मागो आंदोलन करण्यात आलं त्याचे ता तत्पूर्वी आम्ही सुरुवात हे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या शिवाजीनगर नांदेड येथील घरावर आम्ही आक्रोश मोर्चा काढला त्याचं कारण म्हणजे माजी मुख्यमंत्री असताना तसेच विद्यमान आमदार त्यावेळेस त्यांनी असताना कारण हा निधी जो आहे हा निधी आजपर्यंत आकर्षित आहे दुर्दैव एवढं कळलं की माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण साहेबांना जिल्हा नियोजन विभागाचं पत्र अद्याप प्राप्त झालं नाही असं आम्हाला कळलंय खेदाची बाब वाटली माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या स्वाक्षरीने ते पत्र होतं जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा एक पत्र दिलं म्हणजे वारंवार पत्रव्यवहार करूनही दिव्यांगाचा राखीव निधी हा खर्च नाही झाला आज माननीय अशोकराव चव्हाण साहेबासोबत आता शिष्टमंडळासोबत बैठक झाली अशोकराव चव्हाण साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की मी प्रथम भोकर विधानसभा प्राधान्य देईल भोकर विधानसभा मतदारसंघातल्या दिव्यांगांना जो काही निधी खर्च करायचा आमदार निधी असेल खासदार निधी हा आम्ही खर्च करेल म्हणून त्यांनी आश्वासन दिलं त्यांच्या तेन त्यांनी जसं आश्वासन दिलं मार्च पूर्वी हे खर्च व्हायला हो पाहिजे तसं तर आम्ही आज पंधरा जून दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत आम्ही प्रत्येक आमदार खासदारांच्या घरावर आम्ही आक्रोश मोर्चा काढून भीकमागो आंदोलनासह विविध तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे तसेच हा निधी जर खर्चच नाही झाला तर येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये एकाही विद्यमान पक्षाचे असतील किंवा विरोधी पक्षातले असतील आम्ही कुठल्याही माजी मंत्री असेल किंवा विद्यमान मंत्री असेल मुख्यमंत्र्यांसह प्रधानमंत्री असेल केंद्राचे कुठलेही असेल आम्ही त्यांना इथे कुठले सभा वगैरे होऊ देणार नाही आम्ही त्यांच्या सभासह उधरून लावू आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवून आम्ही त्यांचा निषेध करून आम्ही त्यांना इथे कुठली सभा होऊ देणार नाही